भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून त्यांचा अवमान केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांना तत्काळ अटक करावी आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे यांनी आंदोलनावेळी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा निषेध असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, उठ दलिता हल्ला बोल, जितेंद्र आव्हाडांवर कारवाई झालीच पाहिजे आदी घोषणा याप्रसंगी देण्यात आल्या. यावेळी बोलताना पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे म्हणाले की मनुस्मृतीचा समावेश शालेय पाठ्यक्रमात होऊ नये. जितेंद्र आव्हाड यांनी जे कृत्य केलेले आहे त्याबद्दल त्यांचा निषेध असून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. अठरापगड जाती महाराष्ट्रात गुण्यागोविंदाने नांदत असताना कुठेतरी मनुस्मृतीचा समावेश शालेय पाठ्यपुस्तकात करून लहान मुलांच्या मनावर विपरीत परिणाम होणार आहे. त्याचा शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करू नये आणि जितेंद्र आव्हाडांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी ज्येष्ठ नेते इंगळे यांनी केली. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे, विद्यार्थी संघटना प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट लौकिक इंगळे, अध्यक्ष अनिल सोनकांबळे, सरचिटणीस अंकुश मडखांब, युवक आघाडी जिल्हाप्रमुख महेश कांबळे, जिल्हा संघटक शाहू हत्तेकर, संगीता बिराजदार, शारदा वाघमारे, सैफन शेख, मैनुद्दीन बागवान, अजय मस्के, सूरज कोकरे, गौरव इंगळे, सूरज पाटील, आकाश काळे, रजाक शेख आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने परवा महाड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे निषेधार्थ क-, निषेध करण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे सुद्धा तोडफोड आणि विटंबना केलेली आहे. याचा निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी संतप्त निदर्शने करीत आहोत. त्यासोबतच ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तमाम महिलांना, या देशातल्या अनुसूचित जाती जमाती आणि इतर जे इतर मागासवर्गीयांचे बहुजन समाज आहे यांचा हक्क डावलणाऱ्या अनैसर्गिक, अतात्विक, अमानवीय असणारी मनुस्मृती आहे, त्या मनुस्मृतीमधील असलेले काही श्लोक हे शालेय पाठ्यपुस्तकामध्ये घेऊन या देशामध्ये असणाऱ्या बहुजनांना या देशामध्ये असलेल्या अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय व बहुजन समाजाला एक वेगळ्या पद्धतीचा अन्यायकारक अभ्यासक्रम ठेवणे आणि जितेंद्र आव्हाडने त्या मागणीच्या आड होऊन बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करणे या दोन्हीही गोष्टी अतिशय घातक अशा पद्धतीच्या आहेत. तेव्हा देशामध्ये ज्यांनी क्रांती घडवली, या देशामध्ये असणाऱ्या महिलांना कसलेही आंदोलन न करता, कसलाही आवाज न उठवता त्यांना, मग ती कुठल्याही जाती धर्माची असो, त्या प्रत्येक महिलाला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचा धिक्कार करून आणि संविधानामध्ये त्यांचे हक्क प्र त्यांना अबाधित ठेवून जे न्याय दिला त्याला कुठेतरी आज तडा जातोय. यामुळे आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आंदोलन करीत आहोत आणि पुन्हा एक वार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतोय. महाराष्ट्र सरकारला आमचं आव्हान आहे की मनुस्मृती ही काही समूहाचं हित जपणारी आहे, ती मनुस्मृती आम्हा देशातील पंच्याऐंशी टोका टक्के लोकांना मान्य नाही आणि तिचं असणारे जे समाविष्ट असणारे जे तत्व आहेत, जे श्लोक आहेत, ते शालेय पाठ्यपुस्तकामध्ये घेऊन बाल्यावस्थेमध्ये असणाऱ्या अतिशय कोवळ्या मनावर आघात होऊ नये या पद्धतीचं होऊ नये अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकारने निर्णय घ्यावा हे आम्हाला त्या आज आम्ही त्याबद्दल आवाहन करतो.